आज आपण बारामती तालुक्यातील खुर्द या ठिकाणी असलेल्या थोपटेवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. या परिसरामध्ये पारधी समाजाची एक लोकवस्ती आहे. या लोकवस्तीवरती रात्री अपरात्री काही इसमांनी अ, झोपड्या पेटवून दिल्या होत्या आणि या कांडामध्ये झोपड्या पूर्णतः जळून खाक झालेल्या आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो संसार उपयोगी वस्तू या ठिकाणी पडलेल्या आहेत आणि सदरचे कुटुंबीय या ठिकाणी आकांत तांडवही करताना आपल्याला पाहावयास मिळत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की संसार उपयोगी वस्तू कशा प्रकारे उद्ध्वस्त झालेल्या आहेत, झोपड्या जळून खाक झालेल्या आहेत. अजूनही या ठिकाणाहून धूर निघताना आपल्याला पाहावयास मिळतोय. बारामती तालुक्यातील आदिवासी कुटुंबियांवर ही वेळ आलेली आहे. या ठिकाणी असलेल्या झोपड्या काही इसमांनी रात्री जाळून टाकलेल्या आहेत. या ठिकाणी पाहू शकता आपण पीडित कुटुंबातील महिला. काय झालं होतं इथं?
रात्री आमची घरं पेटवून दिले. एका दोघं नव्हती तर पाच सहा जण होते सगळी. आम्हाला आधी हाणामारी केली, आम्हाला घरातनं हाकलून दिलं. हाकलून दिल्याच्या नंतर मागणं पेटवून तर पेटवून सगळी पळून गेल्या तिथून. आमचे काय खाया पियाचं काय नाही, कपडे बिपडे आमच्या अंगावर काही नाही.
म्हणजे या अग्निकांडामध्ये आपल्या घरातील सगळ्या वस्तू जळाल्यात.
सगळ्या वस्तू जळाल्यात. जे जे आमचं पोट चालत होतं ते वस्तू सुद्धा राहिले नाहीत.
हे कधी झालं हे?
ही रात्री झालंय, रात्री केलंय त्यांनी.
या संदर्भात पोलीस प्रशासनाला माहिती दिली आहे?
हं. माहिती दिली, ह्याची माहिती दिली. पोलीस पोलिसांनी ह्यांना पकडलं, हे पळून गेलेत पूर्ण. स- पाच सहा जण आहेत ही, एक दोघं नाही तर.
यापूर्वी काय यापूर्वी काय घडलं होतं का?
ह्याच्या आधी हानमार केली आम्हाला.
कधी केली होती?
तर त्याला दोन तीन दिवस झालं त्यांनी हानमार केली. हानमार केल्याच्या नंतर आम्ही गेलो इथून भिवून पळून इथून निघून गेलो तिकडं माळेगावला. मग त्यांनी नंतर मागणं पेटवून दिलं घर.
काय काय वस्तू जळाल्या याच्यामध्ये?
लय वस्तू जळाल्या. लाकडं कापायच्या मशनी, एलसीडी होती, कुपानं होती, आधार कार्ड होते, सगळं होतं, गॅस टाकी सगळं होतं.
या ठिकाणी आपण पाहू शकता हे कुटुंब लाकूडतोडीचा व्यवसाय करून आपली उपजीविका साधत होतं. यामधील हे मशीन आहे तेही अ, पूर्णतः जळून खाक झालेलं आहे. या ठिकाणी गॅस सिलेंडरही अ, जळून खाक झालेला आहे. संसार उपयोगी सर्व वस्तू जळून खाक झालेल्या आहेत. L C D T V होता तोही जळून खाक झालेला आहे. हे बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर नजीक असलेल्या अ, कोराळे बुद्रुक नजीक असलेल्या कोटेवाडी येथील हा प्रकार आहे. यामध्ये तब्बल चार कुटुंब जळून खाक झालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता पूर्ण झोपडपट्टी बेचिराख झालेली आहे.
बारामती तालुक्यातील कोराळे बुद्रुक नजीक कोराळे खुर्द नजीक असलेल्या थोपटेवाडीतील हा प्रकार आहे. ही दुसरी झोपडी आपण पाहू शकता. या ठिकाणी ही तीच अवस्था झालेली आहे. पूर्ण झोपडी जळून खाक झालेली आहे. या ठिकाणी पत्र्याचं शेड आपल्याला पाहावयास मिळतंय. आतली परिस्थिती काय आहे ते आपण पाहूयात. या ठिकाणी पाहू शकता या
पलंग.
काय होतं इथं?
पलंग.
पलंग होता इथं, कपाट होता इथं, हे ते साऊंड होता इथं, साऊंड बी जरा सगळा.
ते साऊंड साऊंड त्याच ठिकाणी एल सी डी सुद्धा होता. एल C D L C D सुद्धा जळून खाक झालेला आहे.
इथं एलसडी होता.
काय बोलला?
या ठिकाणी आपण पाहू शकता एल सी टी व्ही ही जळून खाक झालेला आहे आणि यांच्या उपजीविकेची जी साधनं होती, हातावरती पोट असलेलं हे कुटुंब आहे.
मशीन लाकड कापायची, लाकडं
काय आहे ते?
मशीन लाकडं कापायची.
कापायची, लाकडं कापायची मशीन आहे. जळून.
म्हणजे लाकूडतोडीचा व्यवसाय करत होता का आपण?
हम्म लाकड तोडीचा जिथं लागेल तिथं लाकड तोडीचा व्यवसाय करत होतो आणि शेत शेती काम सुद्धा करत होतो. लागेल ती.
अशा प्रकारे या ठिकाणी सर्व वस्तू जळून खाक झालेल्या आहेत. या ठिकाणी पत्रा तोडूनही आत घुसण्याचा प्रयत्न झालेला आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण पूर्ण भांडी ही या ठिकाणी काळी पडलेली आहेत. बारामती तालुक्यातील कोराळे खुर्द या ठिकाणची ही परिस्थिती आहे. कोराळे खुर्द नजीक असलेल्या थोपटेवाडी येथील ही परिस्थिती आहे. पारधी समाजातील लोकांची चार घरं जळून बेचिराग झालेली आहेत. काय झालं मावशी?
काय आता ही जे झाली इथं ब- भांडे कुंडे मागून खात होतो, करत होतो. त्यातलं धान्य धुन्य सगळं जळून गेलं, काही सुद्धा राहिलेलं नाही. सगळं काय धडपं राहिला नाही, अंगावर कपडे सुद्धा राहिले नाही. एका साडी वाय मी मला काही सुद्धा ठेवलं नाही. ते सगळं जळून खाक झालं. धान्य होतं काय पोते दोन पोते धान्य होते, ते सुद्धा जळून खाक झाल्यात.
नाव काय तुमचं?
माझा आशाबाई कालिदास पवार.
कधीपासून राहता इथं?
इथं आता पाच सहा वर्ष होत आला इथं राहतोय आम्ही. कुपान पान माझं इथलंच आहे. इथं थोपटे वस्तीवलं कुपान पान सगळं होतं इथलं माझं. इथं हे जावायाने जाळलं, जावायाच्या बाच्याने जाळलं.
कोणी जाळलं हे?
दोघं तिघं येऊन हे कार्यक्रम करून गेले. साहेबांनी आले होते, साहेब सकार्य करून गेले. साहेब चांगले बोलले की तुमचं चांगलं होणार राही तू परत आम्ही. अजून काय साहेब बी आले नाहीत. रात्री आले होते साहेब. आता काय आम्हाला माराच्या मारायला लागले होते म्हणून आम्ही पळून गेलो आणि हे मागणं हे असं केलं. कुराड्या घेऊन आले होते, कुराड्या कोयत, कुराड्या कोयत. जळगावची माणसं आहेत, जळगावची जळगावची माणसं आहेत. जळगावच्या माणसांनी एवढं हे केलंय.
तक्रार दिली पोलीस स्टेशनला?
पोलीस स्टेशनला तक्रार दिली, पण पंचनामा नाही अजून झालेला, पंचनामा नाही केलेला.
काय मागणी आहे तुमची?
काय आता पोटाला मिळेल साहेब देत्याल ती देत्याल, सरकार लोक देत्याल ती पोटाला खायला चार भांडे. काय वर वर तर छत तर राहिलंच नाही, वरच तर गेलंच. माझ्या जावायचं मुसलमान ठेव टाकलं. काय सांगायचं, ही दुसरी वेळ आहे साहेब इथं ही जाळायची. मला कोणी दान दिलेलं नाही. मी कुठं तरी जाऊन हँडल बिंडल पिऊन मरून जाणार नाही. मला नको झालंय आता हे. कुठं तरी तुकडा मागून येऊन खाऊन बसत होती. कोणाच्या दारात नाही, कोणाच्या नाही. मग आपली एकटी राहती, एकटी करून खात होती. मागायची भीक मागून आणि खाऊन बसायची. दोन पोते गव्हाचे होते, तेवढं सगळं हे मातीत सगळं झालं. यावं काय इथं इथं बघा, ही धान्य दुन्य सगळं जळून गेलेलं आहे साहेब. हे बघा धान्य, धान्य सगळं जळून गेलं, धान्य सगळं जळून गेलंय, काही राहिलेलं नाही शिल्लक.
बारामती तालुक्यातील कोराळे खुर्द या ठिकाणची ही परिस्थिती आहे. चार घरं रात्री अपरात्री पेटवून देण्यात आली होती. त्यामध्ये ही चारही घरं जळून बेचिराख झालेली आहेत. या कुटुंबियांना अक्षरशः उघड्यावरती आहेत, अंगावरती घालण्यासाठी कपडे शिल्लक राहिलेले नाहीत. अशा बिकट अवस्थेमध्ये आता या कुटुंबाला उघड्यावरती राहण्याची वेळ आलेली आहे. बारामती तालुक्यातील कोराळे खुर्द नजीक असलेल्या थोपटेवाडी येथील हा प्रकार आहे.
लय नुकसानी झाली आमची. हे आमचा गॅस.
हम्म.
नाही.
या जळीत कांडाची शासनाने दखल घेऊन योग्य ती सहकार्य करावे अशी मागणी या कुटुंबियांकडून होताना दिसते. त्यामुळे आता प्रशासन नेमके काय भूमिका घेणार हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे.